अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्तानं आपापल्या गावात असलेली मंदिरे स्वच्छ करण्याचं आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत मंत्री Girish Mahajan यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत जळगावमध्ये मंदिर स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला. 22 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतवासियांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्याने संपूर्ण देशभर याची जशी तयारी सुरू आहे तशीच जळगावमध्येही तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आपण आज जळगाव शहरातील 150 वर्ष प्राचीन असलेल्या मंदिरात स्वच्छता केली असल्याचं मंत्री गिरीश महाजनांनी म्हटलं.
गावागावात मग छोटं गाव असेल, मोठं शहर असेल, मोठ्यात मोठं देवस्थान असेल, त्या मंदिराची साफसफाई माननीय मोदींनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक मंदिराची रंगरंगोटी सुरू झालेली आहे, त्याच्यावर विद्युत रोषणाई होते. सर्व शहरं गावं ही सगळी सजलेली आहेत भगव्या झेंड्यांनी, प्रभू रामचंद्रांच्या कटआउटनी, ध्वजांनी आणि एक आगळा वेगळा उत्साह हा सर्व देशभरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणूनच आज आम्ही इथे 100-125 वर्षाची परंपरा असलेले बालाजी मंदिर, हे जुनं मंदिर आहे, रथोत्सव याचा मोठा असतो आणि म्हणून सर्वात प्राचीन मंदिर जळगाव शहरातलं हे आहे. आणि इथली सुद्धा साफसफाई आम्ही धुवून पुसून हे मंदिर अतिशय स्वच्छ केलेलं आहे.